देशसेवेत कर्तव्य बजावत असताना अकोला जिल्ह्यातील सेवारत सैनिक नायक वैभव श्रीकृष्ण लहाने यांना वीरमरण आले. ते भारतीय सैन्याच्या 12 मराठा लाईट इन्फंट्री या प्रतिष्ठित युनिटमध्ये कार्यरत होते. त्यांच्या पार्थिवावर त्यांच्या मूळ गावी कपिलेश्वर इथं शासकीय व सैनिकी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी संपूर्ण गाव शोकसागरात बुडाले होते. शहीद वैभव लहान हे जम्मू काश्मीरमधील कुपवाडा सेक्टर इथं देशसेवेचे कर्तव्य बजावत असताना शहीद झाले. त्यांच्या वीरमरणाची बातमी समजताच जिल्ह्यात शोककळा पसरली. कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असतानाच आपल्या लालाच्या बलिदानाचा अभिमानही त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. अंत्यसंस्कारावेळी प्रशासनाच्या वतीनं तहसीलदार कुणाल झालटे, मराठा लाईट इन्फंट्रीचे CHM Rameshwar Patil तसेच शहीद वैभव लहाने यांच्या कुटुंबियांनी पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी सैनिकी दलाच्या वतीनं शहीद जवानास मानवंदना देण्यात आली. पोलीस विभागाच्या वतीनं बंदुकीच्या 3 फैरी झाडून सलामी देण्यात आले. वैभव लहाने अमर रहे, भारत माता की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. गावकरी, नातेवाईक, मित्रपरिवार, माजी सैनिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. देशाच्या रक्षणासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या वीर जवान वैभव लहाने यांचं बलिदान कधीही विसरलं जाणार नाही. त्यांच्या शौर्याला व देशभक्तीला संपूर्ण जिल्ह्यानं नतमस्तक होऊन सलाम केला.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच विदर्भदूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.